माझं नाव vaishnavi hagwane. मी पुण्यातल्या एका सुस्थित कुटुंबात जन्मले. माझे बाबा सरकारी अधिकारी आणि आई गृहिणी. शिक्षण, सुसंस्कार, स्वप्न सगळं काही आयुष्यात भरभरून मिळालं. लहानपणापासून मी अभ्यासात हुशार होते. पण मला नेहमीच एक गोष्ट वेगळी वाटायची. मी माझ्या स्वप्नांमध्ये स्वतःच एक वेगळं जग पाहायचे. शिक्षिका होणं, आईबाबांची सेवा करणं आणि स्वप्नातला एक चांगला नवरा एवढंच माझं जीवन होतं. मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि माझं कॉलेज सुरू झालं. हे कॉलेज म्हणजे माझ्या आयुष्यातला नवा अध्याय होता. तिथेच मी पहिल्यांदा शशांकला भेटले. तो सुद्धा माझ्यासारखाच शिकलेला, स्मार्ट आणि बोलक्या स्वभावाचा वाटायचा. माझं त्याच्याशी पहिलं संभाषण कॉलेजच्या बुक फीचरमध्ये झालं. "हे बघ, हे टेक्निकल मॅन्युअल खूप उपयोगी आहे," असं तो म्हणाला आणि माझ्या हातात एक पुस्तक दिलं. हळूहळू आमचं बोलणं वाढलं. ग्रुप स्टडी सुरू झाले. चहाच्या टपरीवर गप्पा रंगू लागल्या. सुरुवातीला मला वाटलं हा फक्त एक चांगला मित्र आहे. पण जेव्हा त्याने मला एका दिवशी म्हणाले, "तू खूप वेगळी आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो," तेव्हा माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. मी थोडी गोंधळले. पण त्याचं प्रेम खरं वाटलं. त्याचे शब्द विश्वासार्ह होते आणि त्याने लग्नाचं वचन दिलं. मी हे सगळं माझ्या आईबाबांना सांगितलं. ते आधी थोडं घाबरले. पण शशांकची भेट घेतल्यानंतर त्यांनासुद्धा तो चांगला वाटला. आमचं लग्न ठरलं. सगळी तयारी जोरात सुरू झाली. माझं लग्न म्हणजे माझं स्वप्न होतं. सुंदर साडी, हिरवा चुडा, सोनेरी मंगळसूत्र आणि डोळ्यांतून वाहणारा आनंद. आणि मग तो दिवस उजाडला, माझं लग्न. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण, संगीत, हास्यविनोद आणि माझं हसतमुख. मी वैवाहिक जीवनात पाऊल टाकत होते. पूर्ण विश्वासाने सगळ्या नातेवाईकांच्या समोर मी शशांकच्या गळ्यात वरमाला घातली. मी खूप आनंदी होते. पण मला तेव्हा कुठे माहीत होतं की हे हसणं हे माझ्या आयुष्यातल्या शेवटच्या सुखद क्षणांपैकी एक आहे. लग्नानंतरचे पहिली काही दिवस खूपच छान गेले. सासरची माणसं हसऱ्या चेहऱ्याने माझं स्वागत करत होती. शशांक सुरुवातीला खूप प्रेमाने वागत होता. पण जसजसे दिवस गेले तसतसं काहीतरी बदलत गेलं. लग्न झाल्यावर सुरुवातीचे काही दिवस खरंच स्वप्नवत वाटले. माझा नवखा संसार, आतलं पाऊल, सासरचे घर, नव्या नाती आणि शशांकचा प्रेम सगळं छान वाटत होतं. पण हे सुख जास्त काळ टिकणार नाही याची कल्पनाही नव्हती. सासरी पहिल्यांदा पोहोचल्यावर माझं खूप प्रेमाने स्वागत झालं. सासूबाई, सासरे आणि दीर सगळ्यांनी एकदम आपलेपणाने माझ्याशी वागलं. काही दिवसांनी लग्नाची पहिली बोलणी साजरी झाली. घरात आवाज, हास्य, गोडधोड सगळं होतं. पण हळूहळू हे सगळं थांबायला लागलं. शशांकला त्याचं वागणं हळूहळू बदलायला लागलं. आधी तो मला रोज फोनवर प्रेमाचे मेसेजेस करायचा, गोड गप्पा मारायचा. पण आता तो बोलताही कमी झाला. दिवसातून एक दोन वाक्य आणि तेही तिरस्काराने भरलेली. एका संध्याकाळी मी जेवण बनवलं होतं. थोडं मीठ जास्त पडलं होतं. शशांकचा चेहरा उतरला आणि तो रागाने म्हणाला, "इतकं काही शिकलीस ना, तर जेवण बनवताना अक्कल कुठे जाते?" मी गप्प बसले. चुकलं होतं ते मान्य होतं, पण तो रागाने बोलणं मला खटकलं. मी माफीनामा म्हणत शांत बसले.
दुसऱ्या दिवशी पुन्हा काहीतरी कारणावरून तो रागावला आणि हळूहळू त्याच्या बोलण्यातून शिव्या, अवहेलना यांचा भडीमार सुरू झाला. तुझ्या माहेरी सगळं सोयीचं होतं म्हणून इथे काही कळत नाही. तुला तुझ्या आईवडिलांनी काय शिकवलं? तुला फक्त दिखावा आणि स्टेटस. या अशा वाक्यांनी माझं मन जायला लागलं. मी वाट पाहत होते की कदाचित वेळ लागेल, सगळं सुरळीत होईल. पण वेळेसोबत परिस्थिती अजूनच बिघडत गेली. शशांक आता माझ्यावर नियंत्रण ठेवू लागला. माझं फोनवर बोलणं, कोणाशी संपर्क या सगळ्यावर बंधनं आली. अगदी माझ्या आईशी बोलणंही त्याला खटकलं. किती वेळ बोलतेस तू तुझ्या आईशी? आता तू त्यांच्या मुलगी नाहीस, आमच्या घरातली आहेस. मी तडजोड करत राहिले. काही बोलले नाही, काही मागितलं नाही. पण त्याचं वागणं दिवसेंदिवस कठोर होत गेलं. सासूबाईंना हे सगळं समजत होतं, पण त्यांनी मला एकदाही पाठीशी घातलं नाही. उलट त्यांनीही शशांकला पाठिंबा दिला. असंच असतं सासरचं आयुष्य. नवऱ्याच्या बोलण्याचा मनावर घेऊ नकोस, त्यांनी सांगितलं. माझ्यासाठी तर तो एक धक्का होता. मी सुशिक्षित होते, स्वतःचे विचार होते, पण तरीही मी कुठेतरी सासरच्या अपेक्षांमध्ये कमी पडत होते का? एक दिवस शशांकने मला खूप रागाने ढकललं. मी भिंतीवर आपटले. अंगाला व्रण आले तेव्हा मला समजलं, हे फक्त मानसिक त्रास नव्हता, शारीरिक हिंसाही सुरू झाली होती. मी रडत आईला फोन केला. ती हळहळली, पण म्हणाली, थोडं सहन कर, सगळं ठीक होईल. आईलाही समाजाच्या भीतीने सासर सोडायला नकार होता. नाव खराब होईल, लोक काय म्हणतील. हे ऐकून मी हादरले. माझ्या दुःखाच्या वेदना जणू मीच सहन करायच्या होत्या, फक्त समाजासाठी. शशांक आता उघडपणे मला मारहाण करायचा. रात्री उशिरा यायचा, दारू प्यायलेला, आणि मग शिव्यामार, उपहास चालायचे त्याला. माझ्या भावनांची पर्वा होती नाही, माझ्या शिक्षणाची किंमत. कधीकधी त्याच्या डोळ्यांत एक विचित्र क्रूरता दिसायची. मी विचार करायचे, हा तोच शशांक आहे का, जो मला प्रेम करत होता? काही महिने अशा भयावह जगण्यात गेले. मी स्वतःला रोज आरशात पाहायचे आणि विचारायचे, ही मीच आहे का? जी मुलगी स्वप्न बघायची, हसत बोलायची, ती आता खोटं हसणं शिकली होती. माझ्या शरीरावर मारहाणीचे व्रण होते, पण मनावरचे ओरखडे अधिक खोल होते. मला वाटायचं कधीतरी तो बदलेल, पुन्हा प्रेम करेल. पण तो दिवस कधीच आला नाही. एक दिवस त्याने माझा मोबाईल फोडला. माझ्या मर्जीशिवाय कुणाशी बोलायचं नाही असं म्हणत माझे सगळे अधिकार, स्वतंत्र विचार, स्वप्न, सगळं काही मी गमावत होते. मी उघडपणे आई-वडिलांना विचारलं, माझ्या या नात्यात श्वास गुदमरतोय, मी थांबू का? पण त्यांचं उत्तर होतं, थांब, सहन कर, एक दिवस सगळं ठीक होईल. सहनशक्तीला मर्यादा असते. माझी ती मर्यादा ओलांडली जात होती. सासरी गेले 8 महिने झाले होते. प्रत्येक दिवस एक नवा आघात घेऊन येत होता. जे कधी काही प्रेम वाटलं ते आता एक बंधन वाटत होतं. शशांकचा चेहरा पाहिला की मनात भीती वाटायची. त्याची पावले घरात वाजू लागली की शरीर गाढ व्हायचे. मनाने मी खूप थकले होते. रात्रभर विचार करून झोप येत नसे. उठल्यावर पुन्हा तीच भीती, तोच त्रास. कधीकधी स्वतःला आरशात पाहून वाटायचं, ही मीच आहे का? वैष्णवीजी उत्साही होती, शिक्षण घेणारी होती. स्वप्न पाहणारी होती. माझ्या सासरच्या घरात कोणालाही माझ्या वेदना जाणवायचे नाहीत. सासूबाई म्हणायच्या, मुली म्हणजे पाणी, सासरच्या पायाला धरून राहिलं पाहिजे. नखरेलपणा करून चालत नाही. मी कधीच नखरेलपणा केला नव्हता. मी फक्त आदर आणि प्रेम मागत होते. शशांक आता रात्री उशिरा यायचा. मित्रांसोबत बाहेर दारू पिऊन बेधुंद. आणि घरी आल्यानंतर राग, मारहाण, शिव्या हे सगळं रोजचं झालं होतं. माझ्या अंगावर व्रण राहू लागले होते. मी आरशात ते व्रण झाकण्याचा प्रयत्न करायचे, पण मनावरचे व्रण कोणाकडूनही लपवले जात नव्हते. एका रात्री त्याने खूप जोरात मला धक्का दिला. मी पायऱ्यांवरून घसरून खाली पडले. अंगाला खूप लागलं. सासूबाई बाहेर आल्या, पण त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, चुकलं असेल तुझं काहीतरी. त्या रात्री मी आईला फोन केला. रडत म्हणाले, आई, मला घरी यायचे आहे, इथे नाही राहवत. आईचं उत्तर अजूनही आठवतंय, बाळा, लोक काय म्हणतील? तू शिकलेली आहेस, समजूतदार हो, थोडं सहन कर. मी गप्प झाले. त्या रात्री माझं मन पूर्णपणे मोडलं. आतून गळून पडलं. शशांकच्या अपमानाने आता माझ्या आत्मविश्वासाची राख झाली होती. मी पूर्वीसारखा बोलतही नसे, हसणं विसरून गेले होते. कुणाशी बोलायची इच्छा होत नसे. माझा आवाज हळूहळू हरवत चालला होता. एका दिवशी सासूबाईंनी मला वडिलांच्या व्यवसायावरून टोला मारला. तुझ्या बापाचं बरं चाललंय म्हणे, म्हणूनच तुला स्वप्न येतात संसारात राज्य करण्याची. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. मी काहीच बोलले नाही. माझ्या माहेरून जर काही पाठवायचं म्हटलं तर लगेच शशांकचा टोमणा, तुझ्या घरी फक्त पैसा आहे, संस्कार नाहीत. मी माझ्या माहेराबद्दल काहीच बोलायचं थांबवलं. शेवटी माझी प्रत्येक कृतीवर, प्रत्येक शब्दावर आरोप होऊ लागले होते. आत्महत्येची चाहूल हळूहळू माझ्या मनात एक विचार वारंवार येऊ लागला. ही सगळी वेदना संपवायचा एकच मार्ग आहे, कायमचा शांत होण्याचा. माझ्या खोलीत खिडकी शेजारी बसून मी अनेकदा विचार करत असे. जर मी इथून उडी घेतली तर सगळं संपेल का? आई बाबा दुःखी होतील, पण त्यांच्या मुलीला यातनामध्ये पाहण्यापेक्षा हे बरे नाही का? त्या क्षणी मन भयंकर संभ्रमात असायचं. एक बाजू म्हणायची लढ, अजून जाते, आणि दुसरी बाजू म्हणायची, किती दिवस घेऊन जाणार? जेव्हा कोणीच तुझा आवाज ऐकत नाही तेव्हा शांत होणं हवं. मी एक दिवस डायरी लिहायला सुरुवात केली. रोज रात्री लिहायचे. आज पुन्हा शिव्या खाल्ल्या. आज पुन्हा रडून झोपले. माझ्या डायरीचे पानं म्हणजे माझं अस्तित्व होतं. तिथेच मी जिवंत होते. मुलींसाठी एक शिकवण मी विचार करायचे. मी शिकलेली आहे. माझं स्वतंत्र अस्तित्व आहे. मग मी इतकी गप्प का आहे? याचं एकच उत्तर होतं, मुलगी म्हणून शिकवलेली सहनशक्ती. मी समाजाच्या अपेक्षांमुळे, लोक काय म्हणतील याच्या भीतीने घरात शांत बसले. शशांकने माझ्या अस्तित्वाला पायदळी तुडवले आणि तरीही मी पतिव्रता राहिले.
हे सगळं चालू असताना माझ्या शरीराला त्रास झाला होता. पण माझं मन तर पूर्ण कोलमडून गेलं होतं. अखेरचा धक्का. एक दिवस सकाळी मी सासूबाईंचं बोलणं ऐकलं. शशांक दुसरीकडे पाहतोय बहुतेक. वैष्णवी विषय कंटाळा आहे हे ऐकून मी हादरले. माझ्या अस्तित्वाची किंमत शून्य वाटू लागली. मी विचार करत राहिले. मी काय चूक केलं? मी फक्त प्रेम केलं होतं. फक्त या घरात जुळवून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या रात्री मी एक शेवटचा निर्णय घेतला. माझ्या वेदना, माझं मौन, माझं अस्तित्व हे सगळं मी डायरीत लिहून ठेवणार आणि एकदाच कायमचं शांत होणार. शेवटचा दिवस. 2023च्या एप्रिल महिन्यातील ती एक शांत सकाळ होती. वैष्णवीने त्या दिवशी उठून घरातलं नेहमीचं काम केलं. स्वयंपाक, सासऱ्याचा चहा, सासूबाईंची आवराआवरी. शशांक अजून झोपेतच होता. काल रात्री तो उशिरा आला होता आणि त्याने पुन्हा दारू पिऊन माझ्यावर ओरडून दम दिला होता. मी शांत होते, पण आतून पूर्णपणे तुटलेली. मी त्या दिवशी खाली एक नवी साडी घातली. ही साडी मी लग्नात माहेरून आणलेली होती. गुलाबी रंगाची, माझ्या मनापासून आवडती. केस विंचरले. आरशात स्वतःकडे पाहिलं आणि शेवटी डायरीचे शेवटचे पान लिहायला घेतलं. शेवटची नोंद, डायरीतील शब्द. माझे नाव vaishnavi hagwane. मी एक शिकलेली मुलगी आहे. डॉक्टर होण्याची स्वप्न पाहणारी. पण माझं स्वप्न लग्नानंतर संपलं. शशांक, तू मला प्रेमाने पाहिलंस आणि मी सगळं विसरून तुझ्यावर प्रेम केलं. तू माझा हात घेतलास. मी तुझ्यावर विश्वास ठेवला. पण आज मला हे लिहावं लागतंय की तू मला संपवलं. माझं मन, आत्मा, विचार, हसणं, बोलणं सगळं संपवलं. मी दररोज तुझ्या शिवानी मेलाय. मी प्रत्येक रात्री रडत झोपले. तू माझं सगळं स्वप्न चिरडलं. आई बाबा, मला माफ करा. मी लढले खूप, पण आता थकले. सासर म्हणजे पवित्र स्थान म्हणतात, पण इथे मला नरक भेटला. मी जात आहे. पण माझ्या मृत्यूचं कारण तुम्ही तपासले का? तुमच्या मुलीने आत्महत्या केली नाही. ती रोजच्या मानसिक अत्याचारामुळे, अपमानामुळे, सामाजिक दबावामुळे मारली गेली आहे. शेवटचा क्षण. ही नोंद लिहिल्यानंतर वैष्णवीने स्वतःला एका साडीच्या साह्याने टाकून दिलं. तिच्या खोलीच्या पंख्याला कोणी तिचा आवाज ऐकला नाही. कोणी धावत आलं नाही. जेव्हा ती गेली तेव्हा फक्त शांतता राहिली. पण त्या खोलीच्या भिंतींनी साक्ष दिली. एक मुलगी जी शिकलेली होती, जिच्याकडे मोठं भविष्य होतं, तिने मानसिक त्रासामुळे जीवन संपवलं. मृत्यूनंतरचा कोलाहल. शशांक आणि सासरचे कुटुंब सुरुवातीला गोंधळले. त्यांनी लगेच ती डिप्रेशनमध्ये होती असं सांगितलं. पण वैष्णवी तिची डायरी पोलिसांच्या हाती लागली आणि त्यातील प्रत्येक शब्द तिच्यासाठी एक साक्ष ठरला. पोलिसांनी FIR दाखल केला. 20 ते 25 अंतर्गत आत्महत्येस प्रवृत्त करणे, सासरचा मानसिक छळ. वैष्णवीच्या कुटुंबाने तिच्या न्यायासाठी आवाज उठवला. समाजातील जागृती. वैष्णवीची घटना उघड झाल्यावर मीडिया, समाजमाध्यम, महिला संघटना सर्वजण संतप्त झाले. शिकलेली असूनही जर एका मुलीला असा शेवट करावा लागतो, तर समाज कुठे आहे असा प्रश्न सर्वत्र घुमत होता. वैष्णवीच्या आत्महत्येचं पत्र आणि तिची डायरी सामाजिक पुरावा बनली. मुलींच्या मानसिक आरोग्यावर, विवाहातील जबरदस्तीवर आणि कुटुंबातील स्त्रीविरोधी वागणुकीवर प्रश्न निर्माण झाले.
वैष्णवी तिची आई बोलते, माझी मुलगी शिकली होती, ती डॉक्टर होणार होती. तिने लहान वयात आयुष्य देऊ केलं. पण शशांकने तिचा आत्मा रोज मारला. आईने पुढे सांगितलं, लग्न लावून दिलं, पण काळीज घालवून बसलो. समाजाच्या भीतीने मुलीला परत बोलावलं नाही, ही माझी सर्वात मोठी चूक होती. एक शिकवण समाजासाठी. वैष्णवीच्या आत्महत्येचा खटला अद्याप न्यायप्रविष्ट आहे. शशांक आणि त्याच्या कुटुंबावर गुन्हा दाखल आहे, पण शिक्षेची वाट अजून लांब आहे. पण वैष्णवीने समाजाला दाखवून दिलं की मानसिक त्रास देखील हत्येचं एक रूप आहे. तिच्या मृत्यूने अनेक मुलींना सावध केलं. तिच्या डायरीने अनेक आई-वडिलांना विचार करायला भाग पाडलं. केवळ लग्न लावून दिलं की आपली जबाबदारी संपते का? न्यायासाठी सुरुवात. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर संपूर्ण पुणे हादरून गेला होता. ही कुठल्याही सामान्य मुलीची कथा नव्हती. ती एका डॉक्टर होऊ पाहणाऱ्या शिकलेल्या, स्वतःच्या पायावर उभं राहू पाहणाऱ्या मुलीची आत्महत्या होती. तिच्या मृत्यूच्या मागे फक्त वैयक्तिक त्रास नव्हता, तर एक संपूर्ण सामाजिक गुन्हा होता. शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालं की आत्महत्या झाली होती. शरीरावर इतर कोणत्याही शारीरिक हिंसेचे पुरावे नव्हते. पण वैष्णवी हिची डायरी आणि मोबाईलमध्ये साठवलेले व्हॉइस रेकॉर्डिंग आणि फोटोज हे सारे एक मोठे सत्य बोलत होते. पोलिसांची कारवाई. शिकायत मिळताच पोलिसांनी लगेच FIR नोंदवला. 90 एक विवाहित स्त्रीवर पतीकडून किंवा सासरच्या लोकांकडून होणाऱ्या कृतीसाठी IPC 306, आत्महत्येस प्रवृत्त करणे. IP address एकत्रित गुन्हा केल्यास लागू होणारा कायदा. शशांकला आणि त्याच्या आई-वडिलांना चौकशीसाठी बोलावण्यात आले. त्यांची मूळ प्रतिक्रिया होती की वैष्णवी डिप्रेशनमध्ये होती. आम्ही तिच्यावर कधीही अन्याय केला नाही. पण पोलिसांनी वैष्णवीचा मोबाईल फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवला. त्यामध्ये सापडले शशांक यांचे सततचे आवाजातील अपमानजनक मेसेज, तुला माझ्या आईवडिलांना नव्हते घालावे लागेल असे धमकीचे ऑडिओ, तिच्या मैत्रिणीने पाठवलेले चॅट्स, ज्यात ती म्हणते, मला इथे दम लागतोय, पण सासरच्या भीतीने गप्प आहे. न्यायाची वाटचाल. कोर्टात लढाई. वैष्णवीचे वडील श्री हगवणे यांनी उच्च कोर्टात अर्ज दाखल केला की खटल्याची योग्य चौकशी व्हावी आणि शशांकला कठोर शिक्षा व्हावी. कोर्टात हे ठामपणे मांडले गेले की वैष्णवीने आत्महत्या करण्याआधी तिच्या मानसिक अवस्थेबद्दल तिच्या सख्या मैत्रिणींशी संवाद साधला होता. ती सतत शशांकच्या अपमान, संशय आणि टॉर्चरमुळे तणावाखाली होती. वैष्णवी हिचे शिक्षण थांबवण्यात आले आणि घरकामात तिचा वापर केला जात होता. तिच्या कुटुंबाशी संपर्क कमी करायला लावला गेला. शशांकच्या वकिलांनी प्रतिवाद केला. ही तर एक कौटुंबिक गोष्ट होती, कोणत्याही ठोस मारहाणीचा पुरावा नाही. पण कोर्टासमोर वैष्णवीचे भावनिक पुरावे खूप मोठ्या किंमतीचे ठरले. समाजात सुरू झालेली चर्चा. वैष्णवीच्या मृत्यूनंतर सोशल मीडियावर राष्ट्रीय जस्टिस फॉर वैष्णवी ट्रेंड होऊ लागला. महिला हक्क संस्थांनी पुण्यात मोर्चे काढले. स्त्री शिकली की जग बदलतं म्हणतात, पण तिला शिकून जगण्यासाठी न्याय द्यावा लागतो. लोकमानसात एक मोठा सवाल उभा राहिला. लग्नानंतर स्त्रीची व्यथा अदृश्य का होते? मानसिक त्रासाचा पुरावा नसल्यामुळे तो गंभीर मानला जात नाही का?
वैष्णवीच्या आईवडिलांची अवस्था. वैष्णवीच्या वडिलांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा ओघ थांबत नव्हता. माझी मुलगी डॉक्टर होणार होती. तिचं करिअर बनवायचं होतं. पण आम्ही लग्न लावून दिलं आणि तिचा जीव गेला. आम्ही समाजासाठी काय चुकलो? आम्ही मुलीला परत बोलावलं असतं तर ती आज जिवंत असती. त्यानंतर त्यांनी समाजाला एक विनंती केली. कृपया मुलींच्या अश्रूंना दुर्लक्षित करू नका. त्या हसतात पण आतून कुठे जात आहेत हे समजा. वैष्णवीच्या डायरीतील काही शब्द कोर्टात वाचले गेले. मी मेल्यावर जर कोणीतरी माझी डायरी वाचली तर त्यांना कळेल की मी मानसिक छळामुळे मरण पत्करलं. माझं लग्न माझ्या मृत्यूचं कारण बनलं. हे शब्द कोर्टात वाचल्यानंतर न्यायाधीशही स्तब्ध झाले. अदालतने सांगितले की या खटल्यात प्रथमदर्शनी आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा स्पष्ट हेतू दिसतो आणि शशांकसह त्याच्या कुटुंबियांवर कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. मीडिया रिपोर्ट्स, एक लहान मुलींची मृत्यूकथा, vaishnavi hagwane केस या हेडलाईन्स न्यूज चॅनल्सवर चर्चा रंगल्या. बरेच राष्ट्रीय मीडिया प्लॅटफॉर्म यांनी हे प्रकरण उचललं आणि म्हटलं, हे केवळ आत्महत्या नाही तर स्त्रीच्या स्वप्नांचा खून आहे. कायदेशीर मदतीसाठी पुढचं पाऊल. वैष्णवीच्या कुटुंबाने महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली. राष्ट्रीय महिला आयोगाने स्वतःहून दखल घेतली आणि पुणे पोलीस आयुक्तांना अहवाल मागवला. त्याचबरोबर एका सामाजिक संस्थेने या प्रकरणात मोफत कायदेशीर मदत देण्याचे जाहीर केलं. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची मागणी केली गेली, जेणेकरून लवकर निकाल लागू शकेल. कायद्याचा मार्ग आणि न्यायाची चॅलेंज. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या वडिलांनी जो न्यायासाठी लढा सुरू केला होता, तो केवळ तिच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी नव्हता. तो हजारो मुलींच्या सुरक्षित भविष्यासाठी लढा होता. समाज, मीडिया आणि महिला संघटना आता या प्रकरणात सक्रिय झाल्या होत्या. कोर्टात सादर झालेले पुरावे व वैष्णवीच्या मोबाईलमध्ये सापडलेले पुरावे अत्यंत गंभीर स्वरूपाचे होते. पोलिसांनी खालील गोष्टी कोर्टात सादर केल्या. व्हॉट्सॲप चॅट्स, शशांकच्या बाजूने पाठवलेले मेसेजेस: तू घरात राहा, बाहेर जाऊ नकोस, तुझं करिअर मला नको, माझ्या आईबाबांशी वाद नको, नाहीतर तुझी परिस्थिती वाईट होईल. ऑडिओ रेकॉर्डिंग, शशांकचा रागाच्या भरात बोललेला ऑडिओ: मी तुला घरी आणलं हेच खूप झालं. आता माझ्या आईच्या पायावर पडून माफी माग. वैष्णवीने तिच्या मैत्रिणींना पाठवलेले व्हॉइस मेसेजेस: माझं करिअर संपलंय, पण आता माझा जीवही जाईल असं वाटतंय. डायरीतील पानं, तिच्या शेवटच्या आठवड्यात लिहिलेल्या पानांमध्ये अत्यंत भावनिक वेदना आणि पराभव स्पष्ट दिसत होते. शशांक तिची बाजू. शशांक तिचे वकील कोर्टात म्हणाले की या सगळ्या गोष्टी वैवाहिक आयुष्यात होणारे सामान्य वाद आहेत. वैष्णवी डिप्रेशनमध्ये होती, त्यामुळे तिने आत्महत्या केली. परंतु न्यायालयाने विचारले, डिप्रेशनचे कारण काय? वैष्णवीने आत्महत्येपूर्वी काय लिहिलं की तिचं आयुष्य संपवण्यास जबाबदार फक्त तिचे लग्न आणि सासरचे वातावरण आहे. न्यायाधीश म्हणाले, मानसिक छळ हा अदृश्य असतो, पण पुराव्याच्या स्वरूपात तो दिसतो. वैष्णवी तिचं शिक्षण थांबवणं, तिचं स्वातंत्र्य हिरावून घेणे, सतत संशय घेणं हे सर्व आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या घटकांमध्ये मोडतात. साक्षीदारांची जबाबदारी.
कोर्टात साक्ष देणाऱ्या व्यक्तींची यादी मोठी होती. एक वैष्णवी, तिची मैत्रीण सायली, तिने स्पष्ट सांगितले. आधीच्या 2 महिन्यांतच वैष्णवी घाबरलेली वाटायची. तिला सतत दाबून ठेवलं जात होतं. ती स्वतःला कैदी म्हणायची. 2. वैष्णवी, तिचे वडील, ती रडत होती. फोनवर म्हणाली होती, "बाबा, हे लग्न मला मारेल." पण आम्ही तिच्या तक्रारी फारसं गांभीर्याने घेतल्या नाहीत. 3 शेजारी रोज घरात भांडणाचा आवाज यायचा. एकदा तर तिने आमच्याकडे येऊन सांगितलं की तिला पुन्हा आईकडे जायचे आहे. या सगळ्यांमुळे कोर्टात भावनिक वातावरण निर्माण झालं. न्यायालयाचा निर्णय. सर्व साक्षी पुरावे आणि तपास अहवालाच्या आधारे पुणे सत्र न्यायालयाने निर्णय दिला. शशांक हगवणे याला IPC 10 अंतर्गत दोषी ठरवण्यात आलं. 11 अंतर्गत मानसिक छळ सिद्ध झाला. शशांकच्या आईवडिलांना पुराव्याअभावी क्लीन चिट मिळाली. परंतु त्यांना सामाजिक दबावाचा सामना करावा लागला. शशांकला 7 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. न्याय मिळाल्याचं समाधान. वैष्णवीच्या वडिलांनी न्यायालयाबाहेर माध्यमांना सांगितलं, "माझी मुलगी परत येणार नाही. पण तिच्या आत्म्याला आता शांतता मिळेल. ती मेली पण शांत बसली नाही. तिच्या आठवणीने न्याय जिंकून दिला." महिला हक्क संघटनांची प्रतिक्रिया. हा निर्णय केवळ वैष्णवीसाठी नाही, तर प्रत्येक अशा विवाहित महिलेसाठी आहे जी मानसिक छळ सहन करते. हा एक असा खटला ठरला ज्यात केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक छळही कायद्याने मान्य केला. समाजातील बदल. या प्रकरणानंतर पुण्यात, नाशिकमध्ये आणि मुंबईत महिलांच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल्सची संख्या दुपटीने वाढली. बऱ्याच महिलांनी आत्महत्याऐवजी तक्रार करण्याचा निर्णय घेतला. काही संस्थांनी विवाहपूर्व समुपदेशन केंद्र सुरू केलं. कॉलेज स्तरावर सुरक्षित नातेसंबंध या विषयावर वर्कशॉप घेण्यात आली. वैष्णवीच्या स्मरणार्थ वैष्णवीच्या नावाने एक स्कॉलरशिप सुरू करण्यात आली. Doctor Vaishnavi memorial scholarship जी ग्रामीण भागातील गरजू आणि डॉक्टर होऊ इच्छिणाऱ्या मुलींसाठी आहे. तिच्या कॉलेजमध्ये दरवर्षी एक व्याख्यान घेतलं जातं, मानसिक छळ अदृश्य गुन्हा, जिथे मनोविज्ञान तज्ज्ञ आणि कायदेतज्ज्ञ मार्गदर्शन करतात. शेवटचं पत्र. वैष्णवीने आत्महत्येपूर्वी लिहिलेलं पत्र तिच्या वडिलांना सापडलं. त्यात लिहिलं होतं, "बाबा, आई, मला माफ करा. मी लढले पण थकले. माझ्या मरणानंतर जर कुठल्या एका मुलीचं आयुष्य वाचलं तर माझं मरण व्यर्थ जाणार नाही."